एक मोठी बातमी समोर येत आहे. मराठ्यांचा महाएल्गार भव्य शांतता रॅली व जनजागृतीचा हा पहिला दिवस आणि सुरुवात हिंगोलीवरून. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हिंगोली अकोला बायपास या ठिकाणी दोन किरणच्या सहाय्याने दीडशे किलोचा हार व चार JCBच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून या रॅलीची सुरुवात झाली. पोस्ट ऑफिस, आखरी मेडिकल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक व इंदिरा गांधी चौक या ठिकाणावर जरांगे पाटलांनी संवाद साधला. याच ठिकाणावरून बजरंगी पाटील छगन भुजबळांवर चांगलाच प्रहार केला व ओबीसींच्या नेत्यावर सुद्धा जरांगे पाटील चांगलेच बरसले. मराठा समाजाला माझ्यापासून दूर करण्याचा डाव काही ओबीसी नेत्यांनी केला आहे, परंतु आपण मला उघड्यावर सोडू नका, आपण मला खंबीरपणे साथ द्यावी, असेही जरांगे पाटील बोलताना म्हणाले. जोपर्यंत मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी इंचभरही पाठीमागे सरकणार नाही आणि या सरकारने जर तेरा जुलैपर्यंत आरक्षण नाही दिलं तर मात्र येणाऱ्या काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा हा मराठा समाज लढविणार आहे, असेही जरांगे पाटील म्हणाले. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची सुद्धा उपस्थिती होती. सहाशे पोलीस कर्मचारी बंद होते ना होते व सुमारे दोन ते अडीच हजार स्वयंसेवक मराठा समाजाचे हे सुद्धा रॅलीमध्ये नियोजन करत होते. एक लाख एक मराठा एक लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, ह्याच घोषणा प्रामाणिकपणे देण्यात आल्या. एकही घोषणा अशी विरोधकांच्या विरोधात दिलेली नाहीये. शांतता आणि संयम यांचं सुद्धा नियोजन मात्र मराठा समाजातर्फे काटीकोटपणे करण्यात आले, हे मात्र विशेष. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये सर्व महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. या रॅलीमध्ये मराठा समाजातील बांधवांनी लाखोंच्या संख्येने उपस्थिती दर्शविली होती. तालुका प्रतिनिधी कामाजी अंभोरे, कळमनुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.